AMBEGAON तालुक्यातील अडिवरे तालुका आंबेगाव येथील रवी ज्ञानेश्वर पवार व अलका बबन वळणे यांच्या घराला रविवारी रात्री 11:30च्या आसपास अचानक आग लागल्याने घरातील सामान पूर्णपणे जळून खाक झालेले आहे. यामध्ये त्यांच्या 4 शेळ्या घरात बांधलेल्या होत्या, त्यापैकी एक शेळी त्यामध्ये जळून खाक झाली. या दुर्घटनेनं या भागात हळहळ व्यक्त होत आहे. AMBEGAON TIMES, अडिवरे.
ताई, काय नाव आहे तुमचं?
अलका बबन वळणे.
गाव?
अडिवरे.
अडिवरे. बरं. काय झालं रात्री तुमच्या घराला, काय झालं?
ते एकदमच अशी जाळ लागली ना कशी काय. आम्ही जे स्वयंपाक केला, जेवलो, शेळ्या बांधल्या आणि जोडी नाही म्हणून झोपायावरती गेलो आणि एकदमच कशी काय जाळ लागली म्हणून बघाय आलो. आखे शेळ्या पण कागदपत्रे, कपडे आखे समधी जळाली. पोरांची कागदपत्र होती, कपडे होती सोरा पोरांची, शाळेतलं दप्तर, कपडे आखी जळालेत.
तुम्ही इथे कोण कोण राहताय?
इथे एकटीच आहे मी, मिस्टर वारलेत.
ओके, विधवा आहात तुम्ही?
हो.
घरामध्ये काय काय सामान होतं?
समजा होतं, कपडे, भांडी, धान्य होतं, पैसे होतं, पोरांची दप्तर शाळेतली होती, तेवढी जळाली.
किती वाजता साधारणपणे आग लागली आहे?
11:30 वाजता.
11:30 वाजता लागलं?
हो.
लागली कधी पण आम्हाला 11:30 वाजता समजलं.
मग तुम्ही घरात झोपायला नव्हता मग?
हो, आम्हाला जोडी नव्हतं ना कोणी गडी माणूस, म्हणून आम्ही वरती गेलतो झोपाया, बहिणीच्या घरी गेलतो.
घरामध्ये शेळ्या होत्या मग?
हो, शेळ्या होत्या, त्याच्यातल्या 2-3 वाचवल्या ना अर्ध्या जळाल्या.
शेळ्या पण जळाल्या त्याच्यामध्ये?
हो.
हो, एक शेळी जाग्यावरच मेली जळून.
अरे बापरे. किती सगळ्या शेळ्या किती होत्या टोटल सगळ्या?
4 शेळ्या होत्या आणि 3 काढले आम्ही कशा तरी, पण एक शेळी नाही ना, ती जास्त आग होती म्हणून आम्हाला जाता नाही आला आतमध्ये.
4 शेळ्या
मग तुम्ही रात्री म्हणजे आवाज आला तुम्हाला की कोणी आवाज दिला मग?
आवाज दिलता, पोर लघवीला बाहेर निघालं ना, त्याने बघितलं आणि मग लोकांना जाग केलं.
आवाज दिलता पोरांनी.
झोपली होती आखी.
आता हे मागे जे पडलंय सगळं, हे सगळं म्हणजे घरातलं सामान जळलंय का?
हो,
घरातलं सामान.
ओके. मग तुम्हाला आवाज दिल्यावर तुम्ही सगळे लोक आलात?
हो, जागी झालो मग धावत आलो पळत.
फार सामान जळालं सगळं ना?
हो, अख्खं समद जळालं.
सगळं म्हणजे काहीच नाही राहिलं, धान्य नाही काय,
थोडंफार पैसे होतं, काम करून पोरांना अन्न काय घालीत होती, ते जळून गेलं.
कपडे नाही, दाणं नाही, दप्तर पोरांची शाळेची अख्खी काहीच नाही राहिलंच नाही.
ते तुमचं आणि यांचं घर आहे ना?
हो.
हा, इकडं ये ना उकड.
हां. ताई, तुम्ही सोबतच होता रात्री ना?
हा.
ओके. मग तुम्ही कोणाला आवाज दिला मग हे पेटल्यानंतर?
पोर होता ना,
त्याने सांगितलं
हां हां.
मामाचा पोर होता.
ओके.
का तुमचं म्हणतं घर जळालं म्हणून पळत आलो खाली.
वरती काय होतं? हे होतं का, गवत होतं का?
हो, गवत आणि ताडपत्री गवत होत वरती.
गवत होत ना, तारपत्रे होते.
कशामुळे आग लागली असावी?
ती अचानकच झाली ना.
काय माहित, सांगता नाही यायचं.
सांगता नाही येणार.
ओके.
आता इकडं कोणी माणूस त्या टायमाला येत नाही ना. घरात धान्य, कपडे, कागदपत्र म्हणजे जे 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 महत्वाचं डॉक्युमेंट होतं समजा घरातच होतं ना. शाळेची दप्तर, शाळेची कपडे, म्हणजे पोरांना आता सध्या निघत घालाय काय नाही अंगावर. शेळ्या, 4 शेळ्या होत्या, पण 3 आम्ही नाही वरतील्याच, खाली गार वाजतंय म्हणून वरतील्या घरात बांधल्या होत्या.
शेळ्या कुठे बांधल्या होत्या? खालच्या याच्यात होत्या का? ओके.
म्हणून ते कूड काढून आम्ही 3 शेळ्या तर काढल्या, पण एक शेळी पारच जळालती ना, आग लय होती, त्याच्यामुळं आम्हाला जाता नाही आतमध्ये आलं. मग पकी इथं आरडाओरड होता, मग पाटील आला, सरपंच बाई आले, ते आले, मग त्यांनी मदत केली आम्हाला विजवायला.
तुझ्या मदत केली.
12 वाजेपर्यंत आम्ही इस्तू विजवत होतो इथं. मग त्यांनी विजावली, आखी इस्तू विजावली, मग पाटील सरपंच ते गेले. एवढी होती आलती माणसं रात्री.
मदतीला.
हो.
बरं बरं बरं. आता हे जे सामान आहे याच्यामध्ये हे दिसतंय सगळं वगैरे, याच्यामध्ये धान्य पण होते वाटतं काहीतरी ना?
हो. हो, तांदूळ होते, गहू होते, थोडी बाजरी होती.
ते काय ते याच्यात.
आहेत ना बाजरी, तांदूळ, गहू थोडं थोडं होत.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे फार मोठं नुकसान झालं असं म्हणावं लागेल मग.
मोठं म्हणजे आता घरात काहीच नाही, तर कसं सांगायचं का थोडस, पण ते लईच मोठं ना. आता ही 3 पोरं आहेत तिची.
कोण कोण आहे?
येऊ इकडं. ही 3 पोरं आहेत. आता ही 3 पोरं मोठाली आहेत. एवढ्या पोरांना खायचं, तिला खायचं ते कुठून आणणार ती? नाही पैसा नाही काही.
हम्म,
आता त्या एवढ्या याच्यात तर कामधंदा नाही ना, तर कामाला जाईल, पोरांना खायला आणल, हे काहीच नाही. मासं धरायला मासं भेटती नाही, ती एकटी बाई कुठं जाणार?
हम्म, हम्म, हम्म.
शेतात काम नाही, कुठं गावात रोजाने तर तिकडं कामच नाही, तर ती लोक कशी घेतील आम्हाला कामाला? मासं मारी तर मासं भेटती नाही. आता एकाला दोन जोडी असल्यावर कुठून माणूस आणतंय, पण ती एकटी बाई काय करणार? तीन शेळ्या आहेत आता, शेळ्यांका जाणार, काम करणार, काय आणणार, कुठून आणणार खायला? काही नाही. आम्हाला ह्या पोरांच्या तोंडाक बघून थोडा लवकरात लवकर मदत मिळाय पाहिजे, दुसरं काही नाही.
काय कशी आग लागली आम्हालाच काही माहीत नाही. रात्री आम्ही 11 वाजेपर्यंत जागो होतो. मग ते एक भावाचा पोर आला, त्याने सांगितलं की घराला आग लागली, म्हणून आम्ही खाली पळत आलो. सगळी गोंगाट झाला म्हणून मग आलो आणि मग पोरं सगळी गोळा झाली. मग एक शेळी वाच मरून गेली, खाली पडली.
आगीत प्रॉपर जळून गेले.
हो, आगीत पार डायरेक्ट राखच झाली तिचं. अख्खं तिचं कपडे, साड्या, पोरांची कपडे, खायचं सगळं धान्य अख्खं जळून राख झालं. काय मदत कराय ते सरकारने लवकर त्यांना हे मदत केली पाहिजे असं हे आहे आमचं. दुसरं मग काहीच नाही.
सामान फार म्हणजे काही कपडे राहिले, काही राहिलंच नाही काय?
एक एक ड्रेस त्यांच्या आताच अंगावर आहे, ते एकच आहेत, सगळं एक नाही राहिलं, अख्खं जळून गेलं. त्यांची कागदपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, सगळं सगळं पार, मृत्यू दाखला तिच्या मिस्टरचा, सगळं सगळं पेटून.
बाहेर काढायला काही त्यांना जमलंच नाही ना?
नाही जमलंच नाही. ती म्हणून एक पोर होता भावाचा, त्याने आला ना शेळ्या वाचवल्या, त्या तरी बऱ्या झाल्या, पण एक शेळी डायरेक्ट मेली, गाभण होती.
थोडी तर आता मदत करावं लागेल. कोणी नाही मागं नाही, ती रडत बसले रात्रीपासून. काय करणार एकटी मी, कुठं जाणार, कुठं राहणार, असा तिचा जीवाचा तयामाय चाललाय. एकटी बाई काय करणार? तीन मुलं लहानपासून तिने वाढवली आणि नवरा लहान असतानाच वारला. आता हे काय करणार? ती रडतच बसायला लागले. काय मी करू, काय ठेवलं का, लय मदतीला आले, पण आता काय करणार? तिला मी दाबतो तर ती नाही म्हणते, ती रडतच बसले. आता काय करायचं? तर मग हे लोक लोक जर थोडं मदत करायला पाहिजे तिला. आता उघड्यावर कुठं झोपणार लहान पोरा घेऊन, असं आम्ही बोलायचं आहे. मग आता काय नाही, सारखी रडत बसली. आता काय करायचं? लय झाली तांदूळ ह्या त्या सगळं सगळं पार जळून गेले. आता खाणार काय ती? ते बारके पोर सकाळी भात मागत होते, कुठून देणार ते? आता काहीच राहिला नाही ना शिजवायला, असा भातच शिजवायला राहिला नाही, अशी तरा झाली त्याची.
हे तीन मुलं यांचे आहे ना?
हो.
हा, हे तीन मुलं बघा कशी. शाळेतला दप्तर गेला त्याच्या मुलं आता कसा काय शाळेत जाणार? काहीच राहिलं नाही. बघा ना, अकाल उचकन झालंय ना त्यांचं त्या शाळेतलं पण. तर जरा थोडी लवकर मदत करायला पाहिजे त्यांना ना. कुठं उघडं आता वाघ्याचं भीती असे असते, कुठं लोक पोरा घेऊन झोपणार ते, असं होतंय ना.
हं.
बोल.
पहिले सारखा राहिला ना, आता कामाधंद्याला कोणी घेत नाही. आता ही ही मुलं घेऊन काय करणार? नाही खाना नाही ना पिणं नाही, तर कोणी घेत नाही आम्हाला कामाला, तर काय करायचं आता आम्ही? कोणी मुलाला कोणी घेत नाही, कोणी कुठं कामधंद्याला नाही कोणी घेत. मग काय खातील आमची मुलं बाला? काय खाणार आहे तिथं?
मच्छी व्यवसाय नाही.
ते व्यवसाय पण नाही, काहीच नाही आम्हाला अजून पण काहीच नाही, तर काय करणार आम्ही? ही मुलं घेऊन उपाशी आका आका दिवस राहत्यात, तर त्यांना काय खायला घालणार आम्ही?
सगळी जाळी होती, सगळी पेटली अख्खी घरात.
दिल ते झाले तर झाली, गेली जालून. आता काय करणार? तिने एक तर नवरा नाही तिला, ते लहानपासून तिने वाढवलेत मुलं. ती तिच्या जीवाला आता ते धडधडीच बसले ना, घर जळला म्हटल्यावर. असं झालं, काहीच राहिलं नाही ना. उघड्यावर पण आता ती बसणार, काय करणार? तर त्यासाठी लवकर लवकर जरा तिला मदत करायला पाहिजे त्यांनी.
ते हे नशीब चांगलं की ते घरात झोपले नव्हते.
हा ना, मग ते नशीब आता ही पण मोठाली ना, ही बघ, ही एवढी लहान, ही जर कोणाचा ध्यान केला असता ही बाईने कोणाचा, हिची पण आहेत दोन बारकाली.
हो ना. नशीब ती तिकडं पोरं घेऊन आले. ही बारखाली पोरं हिची झोपात तर काय झाला असता मग.
ही असं त्या मध्ये घर बघा, इथं झोपलेली, पण आता यांची काय परिस्थिती आहे?
ह्या इकिल्या बाजचं यांचं घर होतं अलका बबन वळणे आणि त्या साईडचं सुवर्णा रवींद्र पवार यांचं होतं.
ती बकरी जा ना, हे ती बकरी जाऊ द्या त्याला.
बोल.
हा ते
हे जे एकच घर होतं का दोन होते?
रवींद्र.
दोन घर होती ती.
दोन घर.
म्हणजे या यांना जरा अडचण आली ना वास बिस व्हायची म्हणून सुवर्णाचा नवरा होता म्हणून त्यांनी मदत केली ती घर बांधायला.
नाव सांग.
मग एकत्र त्यांनी दोघांनी दोन घर केली ना. मग ते हे जळालं तसं ते जळालं तिकडच्या बाजचं.
ओके, म्हणजे हे एक ताईंचं घर आहे आणि यांचं हे घर आहे.
आणि हा हा, दोघींच.
हो.
दोन घर आहेत का?
हो.
हा, दोन घर. कागदपत्र दोघींचे काहीच नाही, म्हणजे असं राहिलं.
काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला आता?
आता काय मदत तर.
आम्हाला आता काहीच नाही, ह्या दोघींना लवकरात लवकर मदत मिळावं पाहिजे. आता पोरांना कपडे अंगावर नाही, किती दिवस एक ड्रेस वापरणार? नाही त्यांच्या अंगावर जेवढे अंगात आहे तेवढेच कपडे, नाही का वापरायला कपडे राहिले. घरात खायला काय नाही, भांडी सुद्धा जळून गेल्यात.
मी यांचे मिस्टर पण नव्हते घरी का?
हा, ते गेल्यात ना कामावर.
आणि उशिरा पण लागले ना, 11:30 म्हणजे तुम्ही झोपले
उशीर हो.
हा, झोपले होते लोक,
असेल तेव्हा.
झोपले होते.
झोपून गेलते.
लोकांनी आवाज दिल्यावर तुम्हाला जाग आली मग
हो.
हा, ते हे ते पोर
भेटल्यावर.
ते पोर त्यांनी सांगितलं आम्हाला.
बाहेर जरा लघवीला निघालं, त्याने बघितलं आणि मग आवाज दिला आम्हाला, म्हणून आम्ही पळत आलो. आम्ही आलो मग इथं शेजारीच पाटलांचं घर आहे. मग ते पाटील आले, सरपंच आले, त्यांनी आम्हाला लईच मदत केली. हे पाटील आहेत.
त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत वीज वस्तूपर्यंत मदत केली.
खरं वरती गवत असल्यामुळे फार पेट घेत
हो.
फार म्हणजे असं म्हणजे काहीच काढायचा मार्गच नव्हता, एवढी आग होती.
ते तुम्ही जेव्हा बघितलं पूर्ण पेटलेलं
हो, पूर्ण पेटलेलं होतं.
पूर्ण पेटलेलंच होतं. उगाच त्या कशा तरी शेळ्या इथं दरवाजापाशी होत्या म्हणून त्या बाहेर वडल्या, तरी त्याच्यातली एक शेळ्यावरच.
थोडं पेटलेलं आधी असतं, तुम्ही थोडं भिजवलं असतं.
हो, विझवलं असतं.
हा, आम्ही वेळेत विजावला असतं ना, आता माहित आम्हाला टायमानं झालं.
पूर्ण आग लागली तेव्हा
तेव्हा.
हा, तेव्हा समजलं.